नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 170 गाड्यांची आवक झालेली आहे. मित्र हो, गेल्या शनिवारी 165 गाड्यांची आवक होती. आज त्यामध्ये 5 वाढ झालेली आहे. मात्र आज सोलापूर बाजार समितीमध्ये खराब मालाचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळं सरासरी एक नंबर जो कांदा आहे त्याचा भाव हा आता 2000 ते 2800 रुपये, अर्थात 100 ते 200 रुपयेनं आज सरासरी मार्केट वाढलेलं आहे. एकूणच आज काही वक्कल हे 2400, 2500, 2600, 2700, 2800 रुपये विकले गेलेले आहेत. मात्र सरासरी एक नंबर कांद्याचा दर हा 2000 ते 2300 रुपयेपर्यंत असा दिसून आलेला आहे. तर 2 नंबर कांदा हा 1500 ते 1900 रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे. तर गोलटा गोलटी हा 100 रुपयापासून ते 1400 रुपयेपर्यंत असा विकला गेलेला आहे. तर जो काही वाळलेला चांगला गोलटा गोलटी माल आहे तो देखील 1800पर्यंत विकला गेलेला आहे. तर जसजसं मार्केटमध्ये कांद्याची क्वालिटी चांगली येईल तसतसं मार्केट हे वाढत जाणार आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. नमस्कार.